मित्राची आई होती, त्याला Parkinson झाला होता, असे असे हातपाय हालायचे.
ओके. हां, हां.
आता ह्या बिमारीचं ट्रीटमेंट डॉक्टरकडे नाही. तुम्ही कोणालाही डॉक्टरला सांगा Parkinsonचं तर ट्रीटमेंटच नाही.
हं, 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 हं.
मग त्याला बाबांनी ट्रीटमेंट सांगितली. त्याला सांगितलं बाबा असं असं कर, बरोबर आहे ना. Parkinson जे आहे ना ते तीन बिमारी मिळून एक झालेली आहे. डॉक्टर कुठे थापा मारतो, कुठे अडकतो? जो डोक्याचा डॉक्टर आहे, बरोबर आहे, त्याला रक्ताचं माहीत नाही.
हां.
जो रक्ताचा डॉक्टर आहे त्याला डोक्याचं माहीत नाही.
हं.
आणि जो ज्याला म्हणता ना का नर्वस सिस्टमचा जो डॉक्टर आहे त्याला रक्ताचं नाही माहीत, डोक्याचं नाही माहीत, मग ते काम कसं करणार?
हं. हं, हं. करेक्ट.
आणि Parkinsonमध्ये काय होतो, तीन वस्तू आहे ना एकत्र प्रॉब्लेम क्रिएट करतात.
अच्छा.
एक तर कसं आहे, डोका आहे ना त्याचा, त्या डोक्यामध्ये ते सेम मी सांगितलं इन्सुलेटर वीक होतो, त्याच्यामुळे जे करंट आहे ना ते लीक होतो, ते लीक झाल्यामुळे कमांड बरोबर भेटत नाही.
हं. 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 ओके.
दुसरा, वयात थोडं वय झाल्यामुळे हे नसा आहे ना हे स्टीफ होतात. स्टीफ झाल्यानंतर त्याच्यात पण मुवमेंट फास्ट होत नाही.
हं, हं, हं.
इकडून कमांड होतो पण हे असं असं व्हायब्रेट करतात, कारण ते लवकर इफेक्ट होत नाही, बरोबर आहे.
अच्छा. हां, हां, हां. राइट.
मग त्याला बाबांनी ट्रीटमेंट दिला, ते बोला चांदीचा ग्लासमध्ये पाणी प्यायचा, म्हणजे इकडचा इलेक्ट्रिसिटी प्रॉपर होईल, आणि रताळू खायचा सकाळी, म्हणजे त्याचा इन्सुलेटर प्रॉपर होईल.
हं. ओके.
आणि तिसरा, सकाळी सकाळी अद्रक असं अद्रक अद्रकला चेंदून पाण्यात उकडायचा आणि त्याच्यात हल्दी आणि मीठ टाकून ते पाणी प्यायचा. ते काय करते अद्रक, आपली जे नर्वस सिस्टम आहे ना याला फ्लेक्सिबल करते.
हां.
अच्छा, फ्लेक्सिबल पण करते आणि थोडा एक्सपेंड पण करते.
हं, हं.
तुम्हाला माहीत असेल फार लोकांना डॉक्टर सांगतात हार्ट अटॅक आला का अद्रक चावा, कारण अद्रक चावल्याने आहे ना आपले स्नायू आहे ना एक्सपेंड होतात.
हां, हां. Okay, okay.
हे तीन विलात दिले. एक महिन्यानंतर त्यांनी स्वतः व्हिडिओ रेकॉर्डिंग करून पाठवला का बाबा असं असं माझ्या आईला प्रॉब्लेम होता आणि असं असं केला, आता त्याला नव्वद टक्के आराम झाला.
हं. हं.
हे मी सहा महिन्या पहिल्याची गोष्ट म्हणतो. आता तर तो येतो ना, तो म्हणतो आता तर काय नाही, एकदम बोलतो आई आपली बरोबर आहे.
हं. परफेक्ट आहे. हां.